जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 12 ऑगस्ट इसवी सन 1666, श्रावण वैद्य 7 सप्तमी शके 1588, संवत्सर प्रभाव वार रविवार. आग्रा इथे नजरकैदेत असताना महाराजांचा आजार बळवला. महाराजांचा आजार बळवला होता. तशातच महाराजांनी काही दिवसांपूर्वीच आपली माणसेही स्वदेशात पाठवली होती. त्यामुळे औरंगजेब बादशाह महाराजांना मारण्याविषयी निश्चित होता. विठ्ठलदासच्या हवेलीत अगदी 3-4 दिवसात महाराजांना हलवण्याची तयारी करण्याच्या सूचनाही त्याने फुलादा खानला दिल्या. इकडे महाराजांच्या प्रकृतीत काहीही फरक पडत नव्हता. आजूबाजूची माणसे चिंताक्रांत होती. 12 ऑगस्ट इसवी सन 1683, अंजदीव बेटाच्या मालकीवरून पोर्तुगीज आणि मराठे संबंध बिघडत गेले होते. औरंगजेबानेही अकबर प्रकरणावरून पोर्तुगीजांना संभाजीराजेंच्या विरोधात चेतावणी दिली होती. संभाजीराजांनी आपण डिचोलीला जाणार असल्याचे सांगून आपले सैन्य चेऊलला वेढा देण्यासाठी पाठवले होते. त्यामुळे पोर्तुगीज मराठे युद्धाला सुरुवात झाली होती. या पार्श्वभूमीवर पोर्तुगीज विजराईलाही संभाजीराजेंना जिवंत पकडण्याची इच्छा झाली. गोव्याजवळील भत ग्रामातील नार्वे इथे पंचगंगा नदीवर गोकुळ अष्टमीला यात्रा भरत असे. नदीच्या उत्तर किनाऱ्यावरील नार्वे संभाजीराजेंच्या ताब्यात तर दक्षिण किनाऱ्यावरील दिवाडी बेट पोर्तुगीजांच्या ताब्यात होते. या यात्रेदरम्यान हजारो लोक नदीत स्नान करण्यासाठी येत असत. संभाजीराजे सुद्धा या नदीत स्नान करण्यासाठी येणार आहेत अशी बातमी विजराईला मिळाली. त्या अनुसार अचानक छापा घालून त्यांना पकडण्याचा विचार विजराईचा होता. पण बहुधा संभाजीराजेंनी हा बेत रद्द केला. त्यामुळे पोर्तुगीजांचा हा बेत फसला गेला. 12 ऑगस्ट इसवी सन 1765, प्लासीच्या लढाईनंतर इंग्रजांनी मीर जाफरला बंगालचा नवाब बनवले होते. नंतर त्याच्या जागी मीर कासिमची नेमणूक केली गेली. पण इंग्रज आणि कासिमचे संबंध बिघडले गेल्याने त्यांच्यात लढाई झाली. त्यात मीर कासिमने 150 इंग्रजांची कत्तल केली. नंतरच्या काळात बक्सर येथे झालेल्या लढाईत मुघल बादशाह शुजाउद्दौला आणि मीर कासिम यांच्या फौजांचा पराभव झाला आणि इंग्रजांची बंगाल आणि बिहारवर पकड मजबूत झाली. कोरा इथे झालेल्या लढाईत इंग्रजांनी मल्हारराव होळकर यांचा पराभव केला. याच सुमारास रॉबर्ट क्लाइव्ह यांची कंपनी सरकारच्या गव्हर्नरपदी निवड झाली. त्याने आपले कस पणाला लावून हतबल झालेल्या मुघल बादशाह आणि शुजाउद्दौला याची बनारस येथे भेट घेतली आणि त्यांच्याकडून बंगाल आणि बिहारचे प्रांताचे दिवाणी हक्क मिळवले. त्या बदल्यात इंग्रजांनी बादशाला दरवर्षी 26 लाख रुपये तनखा देण्याचे ठरवले. बादशाह आणि शुजाउद्दौला यांनी आपण इंग्रजांशी कधीही युद्ध करणार नाही असे लिहून दिले. बादशाहकडून इंग्रजांनी बंगालचे दिवाणी हक्क मिळवले.